मात्र आजच्या ज्या पुरस्कारामुळे तालुक्यामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे आणि ताई आज काय बोलतात ती उत्सुकता सर्वांनाच होती. आज पुरस्काराच्या माध्यमातून जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी ताईंनी शेवटी जाता जाता एक शब्द बोलून गेल्या की योग्य वेळी आज देवाने मला निर्णय घ्यायची शक्ती द्यावी असं त्या बोलल्या. ही एक राजकीय चुणूक म्हणावी लागेल, ही एक राजकीय घडामोडीतील एक महत्त्वाची त्यांनी आज गोष्ट बोलून गेल्या. त्यामुळे कार्यकर्त्यांच्यामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण पुरस्कार मिळाल्यापासून लोकांच्यामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालं. आम्ही त्यांच्या पाठीशी आजही भक्कमपणे उभे आहोत. आमच्या चेहऱ्यावर अजूनही नाराजी आहे की ताई अजून उघड बोलत नाहीत, त्यांनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केली नाही. मात्र येत्या काळात ते भूमिका स्पष्ट करतील ही आशा आज आम्हाला वाटली आणि आज कार्यकर्ते आज ती मनातील इच्छा, सुप्त इच्छा आज बाहेर सर्वांच्या दिसते. तेव्हा सर्वांनाही आशा आहे की ताई पुन्हा राजकारणात सक्रिय होणार आणि चंदगड नाही महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी करणार.
स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार मिळालेला आहे. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या चर्चा होत होत्या आणि आज आपण पाहतोय हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाल्यानंतर येथे एकच कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळालेली आहे. कार्यकर्त्यांचा नंदाताईंना पुरस्कार मिळाल्यानंतर जो उत्साह दिसत आहे तो अभूतपूर्व आहे. नंदाताईंचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. नंदाताईंना रत्नमाला घाळी पुरस्कार मिळालेला आहे, त्यानिमित्ताने पुन्हा एकदा चंदगड मतदारसंघामध्ये ताई आलेले आहेत. आज पुरस्कार वितरण समारंभ देखील मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. आपण शुभेच्छा दिलेल्या आहे. काय वाटतंय, नंदाताई पर्वाला पुन्हा सुरुवात होईल का?
खरं तर आम्ही चंदगडकर खूप आनंदी आहोत आणि जो आम्ही आज मोकळा श्वास घेतो त्याचा खरोखर त्याचं पूर्ण श्रेय हे नंदाताईंना जातं. आणि नंदाताईंना जो आज कैलासवासी रत्नमाला घाळी पुरस्कार, नारी शक्ती पुरस्कार मिळाला, त्या मानकरी आहेतच, त्या पुरस्काराच्या योग्य मानकरी आहेत. चंदगड तालुक्यामधील जे आत्ताचं जे राजकारण आहे, पूर्वी झालेलं राजकारण आहे, त्यामध्ये कैलासवासी बाबासाहेब कुपेकर यांचा फार मोठा वाटा आणि त्या बाबासाहेबांचा वसा आणि वारसा घेऊन नंदाताईंनी कार्य केलं. मात्र राजकारणात काही घडामोडी घडल्या आणि त्यामुळे ताईंनी माघार घेतली. मात्र आजच्या ज्या पुरस्कारामुळे तालुक्यामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे आणि ताई आज काय बोलतात ती उत्सुकता सर्वांनाच होती. आज पुरस्काराच्या माध्यमातून जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी ताईंनी शेवटी जाता जाता एक शब्द बोलून गेल्या की योग्य वेळी आज देवाने मला निर्णय घ्यायची शक्ती द्यावी असं त्या बोलल्या. ही एक राजकीय चुणूक म्हणावी लागेल, ही एक राजकीय घडामोडीतील एक महत्त्वाची त्यांनी आज गोष्ट बोलून गेल्या. त्यामुळे कार्यकर्त्यांच्यामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण पुरस्कार मिळाल्यापासून लोकांच्यामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालं आणि ताईंना सर्व लोक भेटतायत. आज बघायला तर इथं जी गर्दी पाहिली म्हणजे ताईंच्यावरचं प्रेम म्हणजे ताई अजून पाहिजेत असं सर्वांना वाटतं आणि त्यासाठी ताईंनी आता हा निर्णय आणि ताईंच्या कुटुंबियांनी त्यांना साथ द्यावी. त्याचबरोबर मी त्यांचे पती यांना पण मी विनंती करतो, आईसाहेब तर त्यांच्या पाठीशी आहेत, आज चंदगड गडहिंग्लज आजऱ्याच्या जनतेला त्यांची खूप गरज आहे. अजून कार्य खूप करायचं आहे, बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्यासाठी बाबांचा वसा असा अर्धवट सोडून कुणी जाऊ नये. त्यासाठी आम्ही चंदगड असेल, गडहिंग्लज असेल, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, आम्ही त्यांच्या पाठीशी आजही भक्कमपणे उभे आहोत. आमच्या चेहऱ्यावर अजूनही नाराजी आहे की ताई अजून उघड बोलत नाहीत, त्यांनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केली नाही. मात्र येत्या काळात ते भूमिका स्पष्ट करतील ही आशा आज आम्हाला वाटली आणि आज कार्यकर्ते आज ती मनातील इच्छा, सुप्त इच्छा आज बाहेर सर्वांच्या दिसली आणि आज कार्यकर्ते उल्हास, आनंद उल्हासाने घरी जाता म्हणजे कार्यक्रमातून जाताना दिसले. तेव्हा सर्वांनाही आशा आहे की ताई पुन्हा राजकारणात सक्रिय होणार आणि चंदगड नाही महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी घडणार हे आज मला वाटलं. त्यामुळे मी खूप आनंदी आहे आणि खूप म्हणजे मला आज खूप चांगलं वाटतंय की ताईंनी इथून पुढे आपला राजकीय प्रवास असाच सुरू ठेवावा.
आम्ही शरदराव गटाच्या वतीनं काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि बाबा कुपेकरांचे आम्ही पाईक असल्यामुळं गेली 45 वर्ष आम्ही राजकारण जवळून पाहिलेलं आहे. त्यापैकी आज धडाडीच्या आज घाळी पुरस्कारानं गौरवण्यात आलेल्या नंदा बाभुळकर यांनी आज अगदी तोडक्या शब्दात त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला जर ह्या परमेश्वरानं आपल्याला ताकद दिली किंवा लोकांची सेवा करण्याची संधी दिली तर त्याचं मी सोनं करीन असं त्यांनी जे भाष्य वापरलेलं आहे. त्यांचा आम्ही त्यांच्या पाठीमागं राहून त्यांना येणाऱ्या लोकसभा विधानसभामध्ये आम्ही एकजुटीने त्यांना आमदार करण्याचा मानस आमचा सगळ्यांचा राहील.
पुरस्कार जो जाहीर झाला त्यानंतर तालुक्यामध्ये किंवा चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये एक आनंदाचं वातावरण आम्ही पाहिलं आणि लोकांच्या सामान्य लोकांच्यामध्ये चर्चा सुरू झाली की एवढा मोठा पुरस्कार नंदाताईंना मिळालेला आहे आणि त्या कार्यक्रमाला नंदाताईंनी मोठ्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने तर लोक येणारच, पण नंदाताई काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. पण आज आपण पाहिलो कार्यकर्त्यांचा जो उत्साह होता की नंदाताईंनी काहीतरी बोलावं, राजकीय बोलावं, पण नंदाताईंनी त्याला बगल दिली आणि नंदाताईंनी सांगितलं की हा कार्यक्रम ही प्रश्न लोकांचे माहीत आहेत, पण आज ही वेळ नाही. तर त्यांनी घोषणा केली की मी योग्य वेळी ती बोलीन आणि आता मी बोलणार नाही. परंतु सामान्य जनतेला असं वाटतं की नंदाताई पुन्हा एकदा सक्रिय राजकारणामध्ये यावं आणि ज्या पद्धतीने गेली 25 वर्षे बाबासाहेब कुपेकरांनी या तालुक्याचं नंदनवन केलं त्याप्रमाणे पुढील काळामध्ये या तालुक्याचं, या विधानसभा मतदारसंघाचं, चंदगड विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करावं आणि नंदनवन करावं असं लोकांची भावना आहे आणि भविष्य काळामध्ये हे जे आहे हे खरं ठरणार आहे, इतकंच मी या निमित्तानं सांगू शकतो.